शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 19 July 2025. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? उत्तर, एकनाथ शिंदे व अजित पवार. प्रश्न क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर, 20 जुलै. प्रश्न क्रमांक 3, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? उत्तर, ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न क्रमांक 4, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, बंगळुरू. प्रश्न क्रमांक 5, गीतरामायण कोणी लिहिले? उत्तर, ग. दि. माडगुळकर. धन्यवाद.